नमस्कार, आपण पाहणार आहोत दोन जानेवारी दोन हजार सव्वीसच्या एक्झाम ओरिएंटेड खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी, ज्या आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये उपयोगी ठरतील. स्टार्ट करूयात. पॉईंट वन आहे, लव अगरवाल यांची विदेशी व्यापार महासंचालनालयाच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लव अगरवाल यांची विदेशी व्यापार महासंचालनालयाच्या महासंचालकपदी नियुक्ती. पुढचा पॉईंट आहे ग्लोबल स्पोर्ट्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस. दुबईत आयोजित सोळाव्या ग्लोबल सॉकर अवॉर्ड समारंभामध्ये Global Lifetime Achievement Award टेनिसपटू नोवाक जोकोविच याला प्रदान करण्यात आला आहे. दिग्गज फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डो याच्या हस्ते जोकोविचला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार क्रीडा क्षेत्रातील अतुलनीय कारकीर्द, ऐतिहासिक कामगिरी आणि जागतिक प्रभावासाठी दिला जाणार आहे. ही पहिलीच आवृत्ती होती. फुटबॉल व्यतिरिक्त इतर खेळातील महान खेळाडूंचा गौरव करण्यासाठी ग्लोबल स्पोर्ट्स अवॉर्ड या नावाची नवीन श्रेणी तयार करण्यात आली आहे आणि या श्रेणी अंतर्गत life time achievement award Novak जोकोविचला देण्यात आला आहे. पुढचा पॉईंट आहे जागतिक जैवविविधता परिषद. जागतिक जैवविविधता परिषद कॉप सेव्हन्टीन आयोजनासाठी अधिकृतपणे आर्मेनिया देशाची निवड करण्यात आली आहे. ठिकाण असणार आहे एरवन, राजधानी आहे आर्मेनियाची आणि कालावधी असणार आहे एकोणीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस. पुढ त्यानंतरचा पॉईंट आहे भारतातील पहिली three D flex aqueous angiography. नवी दिल्लीतल्या आर्मी हॉस्पिटलच्या नेत्ररोग विभागानं भारतातील पहिली three D flex aqueous angiography यशस्वीरित्या पार पाडली आहे. ही पद्धत प्रामुख्याने ग्लायकोमाग्रस्त रुग्णांसाठी वापरली जाणार आहे आणि यात I stent या उपकरणाचा वापर केला जाणार आहे. भारतातील पहिली three D flex aqueous angiography नवी दिल्लीच्या आर्मी हॉस्पिटलनं बन केली आहे. नेक्स्ट पॉईंट आहे भारतीय तटरक्षक दलानं मुंबई किनारपट्टीवर प्रादेशिक स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव यशस्वीरित्या आयोजित केला आहे. मुंबई किनारपट्टीवर भारतीय तटरक्षक दल प्रादेशिक स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव. नेक्स्ट पॉईंट आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ऑस्ट्रेलियानं भारतातून निर्यात होणाऱ्या वस्तूंवरील आयात शुल्क पूर्णपणे रद्द केलं आहे. परीक्षेच्या दृष्टीने I am P point, एक जानेवारी दोन हजार सव्वीस तारीख आहे. ऑस्ट्रेलियानं भारतातून निर्यात होणाऱ्या वस्तूंवरील आयात शुल्क पूर्णपणे रद्द केले. नेक्स्ट पॉईंट आहे भारतीय संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओनं प्रलय आणि शौर्य या दोन वेगवेगळ्या क्षमतेच्या क्षेपणास्त्रांची एकाच युनिव्हर्सल लॉन्चरवरून चाचणी घेतली आहे. भारतानं आता इंटिग्रेटेड मल्टी मिसाईल लॉन्चर तंत्रज्ञान विकसित केलं आहे. प्रलय आणि शौर्य दोन वेगवेगळे क्षमतेचे क्षेपणास्त्र होते, त्यांची एकाच युनिव्हर् युनिव्हर्सल लॉन्चरवरून चाचणी घेण्यात आली आहे डी आर डी ओ कडून. दोन्ही क्षेपणास्त्रांची वैशिष्ट्ये पाहूयात.
आधी प्रलय, प्रलयचा पल्ला दीडशे ते पाचशे किलोमीटर आहे आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र असून हवेमध्ये आपला मार्ग बदलण्यास सक्षम आहे. शौर्य, त्याचा पल्ला सातशे ते एक हजार किलोमीटर आहे. हायपरसोनिक क्षेपणास्त्रे आणि अण्व अण्वस्त्रे वाहून नेण्यास सक्षम आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, हिमाचल प्रदेश सरकारनं भांग शेतीला कायदेशीर मान्यता देऊन तिला ग्रीन इकॉनॉमीचा भाग बनवण्याचं घोषित केलंय. ग्रीन टू गोल्ड हा उपक्रम राबवून हिमाचल प्रदेश सरकार औद्योगिक उत्पादनासाठी भांग शेतीला मान्यता देते. हिमाचल प्रदेश आधी उत्तराखंड राज्याने भांग शेतीला मान्यता दिली आहे. I am P point आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. पुढचा पॉईंट आहे, आठ मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत प्रत्येक सरकारी प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंमध्ये मुलींसाठी शौचालय उभारण्यात येतील अशी घोषणा उत्तराखंड सरकारनं केली आहे. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या आधी सर्व सरकारी प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये मुलींसाठी शौचालय उभारण्यात येतील, उत्तराखंड सरकारची घोषणा आहे. तुमच्यासाठी खास प्रश्न आहे, सईद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या संघानं पहिल्यांदा जिंकली? ऑप्शन्स आहेत कर्नाटक, छत्तीसगड, झारखंड आणि मध्य प्रदेश. याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि याचबरोबर आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी संपलेल्या आहेत. धन्यवाद.